साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
महानगरपालिकेच्या डबघाईला आलेल्या परिवहन विभागाच्या समिती सभापतीपदाची निवड पुन्हा एकदा चिठ्ठीवरच होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. स्थायी समिती सभापतीपदाच्या सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या वादाने परिवहन समिती सभापतीपद हे नशिबावर सोडले गेले असल्याची चर्चा सुरू आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या परिवहन समिती सभापतीपदाची निवड गतवर्षी आठ मार्च रोजी झाली होती. पंधरा मार्चपूर्वी निवड जाहीर करणे अनिवार्य आहे. यासाठी नगर सचिव कार्यालयाने सभापतीपदाची निवड ही दिनांक नऊ मार्च दोन हजार वीस रोजी करण्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. त्यानुसार अर्ज घेणे आणि स्वीकारण्याची तारीख सहा मार्च रोजी निश्चित करण्यात आली आहे. ही बैठक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या संदर्भातील पत्र नगर सचिव कार्यालयाच्या वतीने विभागीय आयुक्त यांच्याकडे सादर करण्यात आले असून या निवडीची प्रक्रिया करण्यात विभागीय आयुक्तांनी मान्यता दिल्याचे सांगण्यात आले. सभापतीपदाच्या निवडीकडे मात्र विविध प्रकारामुळे अनेकांचे लक्ष लागून राहिले आहे. अत्यंत डबघाईला आलेल्या व यातूनच गेल्या चौदा महिन्यांपासून विभागातील कर्मचाऱ्यांना वेतन देण्यामध्ये असमर्थ असलेल्या परिवहन विभागाच्या समिती सभापतीपदावर वर्णी लागण्यासाठी अनेकांनी हालचाली सुरू केल्या आहेत. महापालिकेच्या पदसिद्ध स्थायी समिती सभापती यांना धरून तेरा सदस्य असलेल्या परिवहन समितीत सध्या सत्ताधारी भाजपाकडे सहा, शिवसेनेकडे तीन, काँग्रेसकडे दोन तर एम I एमकडे एक असे बलाबल आहे. सध्या राज्य सरकारमध्ये शिवसेना काँग्रेस एकत्र आल्याने महापालिकेत ही तिन्ही पक्षांची महाआघाडी आहे. महापालिकेत भाजपची सत्ता आल्यानंतर पहिल्या वर्षी परिवहनच्या सभापतीपदी भाजपाचे दैदिप्य वडापूरकर यांची बहुमताने निवड झाली होती. मात्र दुसऱ्या वर्षी भाजपपासून फारकत घेत शिवसेनेने या पदासाठी तुकाराम मस्के रूपी उमेदवार दिला. विरोधी पक्षातील सदस्यांना घेऊन समसमान मतं पडल्याने चिठ्ठीद्वारे शिवसेनेला सभापतीपद मिळाले होते. गेल्या वर्षीही स्थायी समिती सभापतीपदाचा वाद होऊन प्रकरण न्यायालयात गेल्याने त्या रिक्त जागेमुळे पुन्हा सत्ताधारी आणि विरोधक एकत्र आल्याने दोन्ही उमेदवारांना समसमान मते मिळाली. मात्र चिठ्ठीने भाजपाचे गणेश जाधव यांना नशीबवान बनविले. आता पुन्हा एकदा स्थायी समिती सभापतीपदाचा वाद सर्वोच्च न्यायालयात जैसे ते असल्याने पुन्हा तीच परिस्थिती असून परिवहन सभापती निवड चिठ्ठीवरच होण्याची दाट शक्यता आहे. सभापतीपदासाठी भाजपाकडून शिवलाल आळसंदे, भैरण्णा भैरामळी यांच्या नावाची चर्चा असून शिवसेनेकडून परशुराम भिसे आणि विजय पुकाळे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यांच्याकडून जोरदार हालचाली देखील सुरू आहेत. असे असले तरी विद्यमान सभापती गणेश जाधव आणि शिवसेनेचे माजी सभापती तुकाराम मस्के यांनीही पुन्हा एकदा आपल्याला सभापतीपद द्यावे अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे सुरू केली असल्याची चर्चा आहे. पक्ष काय निर्णय घेणार आणि नशीब कोणाचा उजळणार याकडे मात्र अनेकांचे लक्ष लागून राहिले आहे.